आहे. आणि बऱ्याच लोकांची असा होते की सर, तुम्ही हे वर्क ऑर्डर झाला या टेंडर झाला, ह्याचं माहिती काहीच नाही. So we are trying to ensure की शंभर टक्के जे काय आपला करेक्ट वर्क ऑर्डर होते, कॉन्ट्रॅक्ट होते, त्याच्या माहिती पण आपण सगळे वेबसाईटला अपलोड करणार. तुम्हाला आरटीआय मार्फत हे आम्हाला माहिती द्या, त्याचा वेळ पण तुम्हाला येऊ देणार नाही. That is what we are trying. The moment a work order is given, उसका जो भी इंफॉर्मेशन है, that will be uploaded in the system. आता शंभर टक्के झालंच नाही, पण आपण सुरू केलंय आणि होईल शंभर टक्के.
पब्लिक डिस्क्लोजर आपण ठेवलेलं आहे. त्याच्यात पब्लिक डिस्क्लोजरमध्ये सतरा मुद्द्यांची जी पाच वर्षाची माहिती आहे ती आम्ही अद्ययावत केलेली आहे.
नेक्स्ट. हम्म बोला.
ग्रीवन्स तुम्हाला करण्यासाठी वेबसाईटला सुविधा दिलेली आहे. आरटीआय ऍप्लिकेशन आहे, त्याचे ऍप्लिकेशन आणि त्याचे उत्तर ते पण आम्ही मागील पाच वर्षाचे अपलोड केले आहे. टेंडर्स आहेत, जी पूर्ण टेंडर्स आहेत, लाईव्ह आहेत, ऑफलाईन आहेत, ऑनलाईन आहेत, सर्व टेंडर्स तुम्हाला तिथे वेबसाईटला सापडतील. आणि गुगल मॅपने आम्ही ते ज्या आमच्या अम्युनिटीज आहेत त्या आम्ही लिंक केलेल्या आहेत. तुम्हाला डायरेक्शन त्याच्यावरून येईल की कुठल्या आमच्या हॉलला कसं जायचं, कुठल्या गार्डनला कसं जायचं, त्याच्यावर आम्ही गुगलला तुम्हाला ते मॅपिंग केलेलं आहे. आता क्यू पीच्या ह्याचे वेबसाईटचे आमचे स्क्रीनशॉट आहेत. सुरुवातीचं होम पेज आहे. होम पेजवरच माननीय राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती, माननीय पंतप्रधान साहेब आणि त्यांचे फोटो आहेत मुख्यमंत्री साहेबांचे. आणि ज्या मेन सुविधा आहेत बघा, ज्या ज्या नागरिकांना लागतात त्या थर्ड एका ई सेवामध्ये तुम्हाला दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला आत शोधायला नको. ज्या ज्या मॅक्झिमम फॅसिलिटी आम्ही होम पेजवर दिली आहे, त्या पाच पाचही होम पेजवर दिली आहे. खालच्या ज्या तीन पेजेस आहेत त्याच्यात दिले. आणि वेबसाईट ही मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषेत केलेली आहे. तुम्हाला ग्रीवन्स केल्यावर ट्रॅक करायचं ऑप्शन आहे. तुम्ही इझिली पे टॅक्स करून प्रॉपर्टी टॅक्स पे करू शकता, जसं व्हॉट्सअपच्या माध्यमातून करायचं आहे किंवा इथून पण तुम्ही पे करू शकता.
आपका सब नहीं इंग्लिश बता.
तुम्हाला जे जे मा जे जे अर्ज आहेत, तुम्हाला एखादा मॅन्युअल अर्ज करायचा आहे, तुम्हाला नमुना नाही, तर ते सगळे नमुने आम्ही अपलोड केले.
हम्म, बताता हूँ.
तुम्ही डाउनलोड करा, हाताने भरून तुम्ही पे करू शकता. आणि तुम्हाला त्यांनी तुम्हाला नोटिफिकेशन पण तुम्हाला येतील त्या पद्धतीने, म्हणजे तुमची ग्रीवन्स कुठे आहे, काय आहे, या पद्धतीने नोटिफिकेशन येईल. सिटीजनचं एंगेजमेंट आणि सर्व्हिसेस, मॅक्झिमम सिटीजनचं एंगेजमेंट कसं होईल या दृष्टीने आम्ही मोबाईल ॲप विकसित केलेलं आहे. आणि मोबाईल ॲपवर कसं आहे की हेवी इन्फॉर्मेशन आम्ही दिलेलं नाही, कारण मोबाईल ॲप डाउनलोड करायला तुम्हाला अडचण होईल. म्हणजे हेवी जेवढ्या हेवी आहेत, आम्ही मॅक्झिमम ज्या ज्या लिंक्स आहेत त्या मोबाईल ॲपला दिलेल्या आहेत, या डे टू डे नागरिकांना लागतात.
आता मोबाईल ॲप आहे, हा अँड्रॉइड बेस आहे आणि I O S दोन्ही याच्यावर सुरू आहे. तुम्हाला मेन मेन लिंक दिलेली आहे, म्हणजे ग्रीवन्स करायच्या, टॅक्स भरायचा, वॉटर टॅक्स भरायचा, आर टी एस मध्ये अर्ज करायचा. आर टी एस अंतर्गत पन्नास सेवा आहेत, त्या ऑनलाईन तिथे आहेत. आपल्या ई टेंडर्स आहेत, आमच्या ऑनलाईन सर्व्हिसेस आहेत, शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटची माहिती आहे आणि ऑनलाईन होर्डिंग आणि बॅनर परमिशन त्यासाठी पण तुम्हाला तिथे लिंक दिली आहे. त्या पद्धतीने आम्ही माय एम बी एम सीचा प्लॅटफॉर्म डेव्हलप केलेला आहे. तुम्हाला जी पी एस टॅगिंग करून ठेवलेला आहे. तुमचा वेबसाईट आणि बॅकएंडने आम्ही तो डाटा सर्व सिंक केलेला आहे सिटीजनच्या गायडन्ससाठी आणि O T P base system बनवून ठेवलेली आहे. आता या प्रॉपर्टी टॅक्स आणि वॉटर टॅक्स या सर्व्हिसेस तुम्हाला रिपीट केलेल्या आहेत, वॉटर या झालेल्या आहेत आणि इंटरॅक्टिव्ह मॅप्स आहेत त्याच्यात. ऑनलाईन ऍप्लिकेशन, तुम्ही बर्थ आणि डेथ सर्टिफिकेटसाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन करू शकता. मॅक्झिमम आता बर्थ आणि डेथसाठी अर्ज येतात. आणि ग्रीवन्स आणि तुम्ही या तुमच्या फोटोज फोटो आणि हे जीपीएसने हे करून तुम्ही ग्रीवन्स लोड करू शकता. म्हणजे कुठे तुम्हाला त्याचे लोकेशन या पत्ता वगैरे टाकायची गरज नाही. अशा पद्धतीने बघा, त्या वेबसाईटवर कॅटेगरी केली आहे आम्ही. कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आपल्या मोबाईल ॲपवर, budget, list of school, recruitment, latest order circular, R T आयमध्ये information आणि फायर ब्रिगेड. हे महत्वाचे आम्ही याच्यात घेतलेले आहे. तुमचं काय अजून सजेशन असेल तर आम्ही त्याच्यावर welcome करू.